सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोलदादा बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त अक्षरशः जनसागर. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोलदादा बाबर यांचा वाढदिवस आज मोठ्या उत्साहात साजरा झाला. सकाळपासूनच त्यांच्या निवासस्थानासह कार्यालयात कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक व शुभेच्छुक यांची गर्दी उसळली होती. हजारो लोकांनी प्रत्यक्ष भेटून दादांना शुभेच्छा दिल्या, तर अनेकांनी संदेश, दूरध्वनी व सोशल मीडियाच्या माध्यमातून शुभेच्छा व्यक्त केल्या. याप्रसंगी अनेक मान्यवरांनी अमोलदादांच्या नेतृत्वाचे आणि समाजातील योगदानाचे विशेष कौतुक केले. शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या नागरिकांनी सांगितले की अमोलदादा नेहमीच लोकांच्या सुखदुःखात सहभागी होतात. त्यांचे नेतृत्व म्हणजे खऱ्या अर्थाने लोकांचा आधार आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्हा सर्वांना आनंद साजरा करण्याची संधी मिळाली. वाढदिवसाचे औचित्य साधून दादांना कार्यकर्ते, समाजातील विविध संस्था व ग्रामस्थांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. वातावरणात उत्साह, आपुलकी आणि जनसागराचा जल्लोष अनुभवायला मिळाला. अमोलदादा बाबर हे केवळ बँकेचे संचालक म्हणूनच नव्हे, तर समाजाभिमुख नेते म्हणूनही ओळखले जातात. शेतकरी हिताची जाणीव ठेवून आर्थिक मदतीची तत्परता व शेतकऱ्यांसाठी उपयुक्त अशा अनेक योजना राबवल्या. माजी आमदार शहाजी बापू पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक तानाजीराव पाटील, दत्तात्रय पाटील पंच, माजी जिल्हा परिषद सदस्य सुहास नाना शिंदे, ज्येष्ठ नेते राजाभाऊ शिंदे, अनिल आप्पा बाबर, किसन अण्णा गायकवाड, बाबासाहेब भोसले, बंडूशेठ कातुरे, चवरेसर गणपतराव भोसले, शिवसेना नेते संजय बापू विभूते, विनोद गळोणी, बाळासाहेब होनराव, ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, विनय अण्णा भंडारे, पप्पूदाजी कदम, अमोल शितोळे, धर्मेश पाटील, महेश दाजी कदम, पंचायत समितीचे माजी सदस्य संजय कुमार मोहिते, शिवाजीराव हरगुडे, सुमित गायकवाड, अजित गायकवाड, राजू मुल्ला, तासगावचे माजी नगराध्यक्ष अमोल नाना शिंदे, प्रांताधिकारी विक्रमसिंह बांदल, तहसीलदार योगेश टोणपे, डीवायएसपी लक्ष्मण चव्हाण यांनी भेटून शुभेच्छा दिल्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री उदय सामंत साहेब, मंत्री शंभूराजे देसाई, खासदार श्रीकांत शिंदे, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार रोहितदादा पाटील, आमदार सत्यजित देशमुख, माजी मंत्री बाळासाहेब पाटील, अमरसिंह देशमुख यांनी दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या.